मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
बस एवढंच का? अय जोड ओम्या, फॅन आहे काय? काय नाव आहे?
संग्राम पवार.
होय, बर.
All the best.
ह्यांना चालवलं बघा पेपर घ्यायला, आता आतमध्ये वर्गात नेलं या. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की राधू शाळेत जाते, ओमन कृष्ण अजून शाळेत का जायना तुम्हाला सांगतो. कारण त्यांचं UPला ॲडमिशन टाकलं आहे, ते पण अजितदादांच्या सुमित्राताई यांच्या नावावरती टाकलेलं आहे. तर अर्ज केलेले, तर लिस्टला नाव कधीच येऊन झालतं, तर आम्ही काही कॉल उचलले नाहीत का कॉल लागले नाही, असं काहीतरी इश्यू झाला. तर काल शाळेमध्ये मॅडम मी गेलतो त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही कॉल केले ते पालकांना, कॉल रिसिव्ह न केल्यामुळे लिस्टमध्ये मागं नाव राहिलं तुमचं. तर ठीक आहे, उद्याच्याला तुमच्या मुलांना घेऊन या, कृष्णाला आणि ओमला घेऊन या. तर त्यांची एक तोंडी परीक्षा घेतली जाईल की किती पोरं स्ट्रगल आहेत की बाबा त्यांचं एक दोन कितीवर उजळणे, ABCD किती येते ही बघायचं या आणि करून टाकू ॲडमिशन म्हणले. तर आता मी घेऊन चालू आहे ओमला सकाळ सकाळ आणि माया मागे लागला डुग्या माव, बघितलं का? हां, डुग्या पण लागला.
चला आपण देव बाप्पा करू.
आणि इथून जायचं आता कृष्णाकडं, कृष्णाचं उरकायचं. मॅडम मी कृष्णा ओमला घेऊन जायचं शाळेत. शाळेत गेल्यानंतर त्यांचं बघूया आता तिथं कसं येतंय, त्यांना येतंय का नाही का. आता एक दोन म्हणून दाखव, म्हणून दाखव की तिथं पण म्हणायला लावतात असंच.
काय माहिती आता.
हा चल म्हण.
म्हणतोय घरी पण.
त्या मॅडमने नाव विचारलं काय सांगणार?
नाव सांग पहिलं.
नाव सांग, नाव सांग. श्रेय Somnath Waghmare, राहणार बारामती,
नावातच नुसतं. मगाशी मला म्हणून दाखवलं.
तालुका बारामती, जिल्हा पुणे. म्हण म्हण की तिथं असं ग बसल्यावर घ्यायचं नाही.
पुढं असं लाजल्यावर कसं व्हायचं तुला म्हणताना जा घरी.
हो, मॅडमचा कॉल येतोय.
तो का?
एक दोन मन बरं, एक दोन कितीवर येतोय?
काय येतं त्याला नका इथं म्हणायला म्हणतो.
लय अवघड आहे बाबा, नीट करीन हे माझं पोरग. मॅडमचा कॉल आला.
म्हणतो ना मग.
चला राणीच्या घरी आलोय बाबा. ह्याच उरका. ए कृष्णा उरका लवकर, उरक की. ओ मन हे पळाले. चल चल दुखे दुखे, चल चल चल. इकडं हे राणीचं घर आहे बघितलं का? जेवण चालू आहे बघा राणीचं इकडं. उरका की मॅडम लवकर. आले पोरं बघा वर, बघितलं लगेच वरती आलेच दोघ जण. काय दिवा लावतात काय माहित आता हे दोघं. हा ह्याला तर नाव विचारलं ओमला तर तोंडाकडे बघतोय.
अरे त्याला नाव नाही. रात्री म्हटलं कुठल्या शाळेत जायचं? बहिणीच्या शाळेत जायचं म्हणतो. पहिलीच्या नाही, बहिणीच्या डायरेक्ट. आता म्हणलं अवघडच आहे माझं तर दिवाळीत निघायचं या.
बहीण पहिली म्हणा आलं नाही त्याला.
रात्री म्हणलं
पहिलीच्या म्हणा बहिणीच्या म्हणतोय.
अगं आत्या माझं नाव श्रेय Somnath Waghmare. वाघमाले बर. मग किती येता म्हणलं लहान सुल्या लागली. म्हणलं येता बहिणीची शाळा. अगं बाई, म्हणलं अवघडच झालं.
ए बहिणीची शाळा.
ए, नाव सांगा तुमचं, शाळेत काय नाव सांग, सांग दोघं. नाव काय तुझं सांग पडदेस ना.
प्रियांश.
प्रियांश, नुसतं तेवढंच का?
प्रियांश पांडुरंग वाघमारे.
राहणार?
बारामती क्लब.
बारामती क्लब ती तिकडं होतो आता, आता सूर्यनगरी म्हणायचं.
सूर्यनगरी.
सूर्यनगरी हा, भाजी मंडई पशी. काय म्हणायचं?
सूर्यनगरी भाली.
भाजी मंडई.
भाजी मंडई पशी.
हा, एक दोन म्हणून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
हा, बरं, ABCD.
E B C D B F G.
A तू म्हण. ए, तुझं नाव काय? मोठ्याने सांगायचं. सांग की.
श्रेयस.
हा, पुढं काय आहे का नाही बाप फिप काय? हा, सांग.
माझं देणं देणं.
पूर्ण नाव सांग मोठ्याने. असं तिथं केल्यावर ती काढून टाकते, म्हणते ही नको बाबा असली म्हणते.
सोमनाथ.
सांग लवकर पूर्ण नाव.
काका, मला माहिती तुमचं नाव.
हे असलं केल्यावर कसं व्हायचं बाबा?
सांग काय?
पिवड्या, पप्पा कुठे आहे? पिवड्या आली बघा वरती. पप्पा कुठे आहे पप्पा? की थांब इथं बस नको आताच, ते पोरग मागं लागल. त्या पोरीला आतमध्ये घेऊन जा, ह्या दोघींना नादी लाव, जा लवकर.
अयो, तो केळ का टाकलं खाली?
ए चल वाम्या कृष्ण, चला लवकर चला. निघालोय बघा शाळेत आता. यांना घेऊन चालू आहे आता मी दोघांना. कुठं चाललंय तू?
ओमा.
शाळेचं बघतो हे पण.
येताना आहे ना.
चला.
बसतो कारण पुढे.
हा, बसतोय पुढं, चला.
मला एकदा बसू दे ना, बसून दे ना.
चला मॅडम.
दे ना लागा. आपण तिकडे.
ही शाळा आहे बघा, सारी शाळा चालू झाली. लय मोठी शाळा आहे. खाली दाखवतो. समजा गाडी ॲडमिशन साठी होतं.
काय हे?
आणि ही आहे गेट नंबर 1. इथं आतमध्ये वॉचमॅन गेट. ही इथं अर्ज केलेला आहे गेट नंबर 2 शाळेचं. आणि आपण निघालो गेट नंबर 3, 4. 3, 4. सगळी शाळाच्या आतमध्ये.
मी दादाची आहे.
समजा इथं आतमध्ये लवकर होऊनच बाहेर निघतोय, डॉक्टर होऊनच.
मी दादाची पप्पा, मी आलो होतो.
इकडं बघा, इकडं दाखव किरकोळ. हा, ही शाळा चौकन आहे.
पप्पा, मी दादाची शाळेत आलो होतो.
आता ही बस झाल्या चालू पुढं बस.
बस. कसं सायकल आहे.
आपल्याला इथं गेट नंबर आहे. इथं लावतो.
इथं पोच.
पुढून जायला लागलं आपल्याला.
All the best.
ह्यांना चालवलं बघा पेपर घ्यायला. आता आतमध्ये वर्गात नेलं या. ही शाळा आहे अशी मोठी. बघितलंय केवढं या विद्यार्थी.
शाळेत येऊन बसले बघा. ओम अन कृष्णा गेल्यात पेपर द्या, एक तासाने येतील. तोपर्यंत आम्ही बसलोय असं वेट करत.
मला तर असं वाटतं या की दहावीच्याच पोरांची परीक्षा चालली आहे.
बोर्ड मला MPSCचं पेपर दिल्यावर पोर वाटतात ओम हे.
हा, बोर्डाची.
ह्यांना ती मी मला 10पर्यंत तर एक दोन म्हण बाबा.
एवढे हॅलो.
ही गेट आहे, वॉचमॅन आहे तिथं, सोडत नाही ते आतमध्ये विचारल्याशिवाय.
हा मावशी. अरे.
शाळेचं कॅन्टीन आहे बघा आतमध्ये. असं ग्राउंड आहे, परत साफसफाई चालू आहे इकडं. लय मोठं आहे मित्रांनो इथं. पहिलीपासून इंग्लिश, सेमी, मीडियम, मराठी समते. पोरं बघा सुटल्यात वाटतंय, खेळते ते. इकडं पोरांची शाळा बघा आहे. असला ड्रेस आहे, पण हे गट मोठा आहे पाचवीच्या पुढला, बारक्या पोरांसाठी. फायनली या दोघांची परीक्षा झाली बघा. एकाला पडल्यास 4.5 आणि एकाला पडल्यात 6 मार्क. हा,
हायेस्ट मार्क पडले ते दोघांनी.
30 पैकी मार्क चांगलं त्यांना बनवून घ्यायला लागन. म्हणले ए इकडे या. किती एक तासभर बसून घेतलं तुम्हाला? होय ओमा. आता ह्यांची फी, ओरिजिनल जन्माचं दाखलं आणि आधार कार्ड घेऊन उद्याच्याला किंवा आजच बोलवलंय, उद्यापासून शाळेला पुस्तकं वगैरे फ्री भेटतील. बाकी वह्या मग फॅन आहे
नाही तुमचा.
गॅसचं पुस्तक पण काढ तिकडचं.
काय? काय नाव आहे?
संग्राम पवार.
होय, बरं बरं. आता ओके, आता दोघं आले तिथे शाळेत. काय फायनली गेटच्या बाहेर आलोय आणि निघालो. कोण फॅन आहे या?
आता चालता अण्णांचा फोन.
कोण फॅन आहे तुझा? हा, होय. बरं बोल थोडं.
तर मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
बस एवढंच का? <laughs> चला, हे कसं बघतात इथली व्हिडिओ पोरं बरेच जण. मग हा नाही, घरी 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 चला. चला आता ह्यांना डायरेक्ट घरी. फायनली घरी आलो. ह्या दोघांनी असं दिवं लावले 4.5 30 पैकी मार्क. आणि किती पांडवला कॉल केलता, पांडव म्हणला ठीक आहे ॲडमिशन घेऊन टाक. ह्याचा शाळेचा दाखला ओरिजिनल आणि आधार कार्ड घेऊन ये लगेच. मी खाल्लं ओमचं घेऊन येतो, पैसे भरायचं आणि फी भरून टाकू. हे राहिली का बाट्या माझा थांबला का रे इथं?
तुम्ही तिकडे गेला आणि इकडनं बाय बाय करते या.
होय, तिला चुकून गेलतो मी.
तो कधी बसले आता तुम्ही तिकडे गेला आणि बाय बाय करते.
मॅडमचा गॅस संपलाय, गॅस आलाय, मॅडम गॅस घ्यायला लागल्यात. त्याचा ओरिजिनल दाखला आणि तिथं आईला बोलवलं, इंग्रजी थोडं बोलायचं. हा बोलशील का? होयच म्हणते गाड्या.
आता मग नाही कशाला हा म्हणायचं, येऊ नाही तर नाही येऊ हा म्हण.
तिथं इंग्रजी बोलत, तिथं गेलं ते म्हणते what do you want, what do you want म्हणजे तुला काय पाहिजेत.
म्हणजे काय, मला काहीच नाही पाहिजे.
हा असं म्हणतात तिथं, कशाला आली तू.
तुम्ही असले तुम्हाला विचारते
खरं आहे का नाही? मी काय म्हणते माहितीये का?
हा.
पोरांपेक्षा ना आई बापांचा इंटरव्ह्यू पाहिजे आणि महत्वाचा आईचा पाहिजे.
हा, what is your name?
म्हणजे काय सांगा.
बॉम्बला कोमत.
तुझं नाव सांग ना. पूजा पांडुरंग वाघमारे सांग की.
हा, म्हण I am from Baramati. हा, <laughs> अयो, कसला फॉर्म भरायचा बाई हा.
हिला पहिलीला ऍडमिशन घेऊन
लय अवघड होईल. शंभू, तू झालं का ऍडमिशन? लाईटच नाही वय.
त्या लाईटीन सगळा घोळ केला इथं.
अय अय अय, हे दोघींना अंगणवाडीला पाठवून टाका.
हा, बरं झालं.
बरं चला, ह्यांचं आता
यांचं पाणी संपले, बरं झालं. ह्याला हिला आठवण करून देते मी गुरुवारची.
पांड्या म्हणलाय हे करतो, पैसे पाठवतो.
का गुरुवारची लाईट.
आणि ह्यांचं दाखले वगैरे घेऊन जा. बाहेर गेलाय ते आपल्या आप्पा बरोबर.
हो, जर दुपारीच येणार आहे लाईट.
बरं चला, ह्यांना घेऊन जातो. ह्यांना परत आता ड्रेस आणायचं शाळेचं, बॉटले आणायच्या, दप्तर आणायचं, पुस्तकं फ्री भेटतात, वह्या आणायचं, ड्रेस आणायचं.
उकळ ठोंबा घेऊन आले वरणाची.
का?
आणि शेंगदाणा कुट्टी, लाईट
अहो, लाईटीची वाट बघती, लाईटच.
लाईट सकाळी गेली या.
म्हणलं आता येईन, मग येईन, मग येईन, ती लाईटच येईन.